महाविकास आघाडीने काँग्रेसकडून kolhapur loksabha मतदारसंघात शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या पार्श्वभूमीवर करवीर येथील काँग्रेसचे आमदार pn patil यांनी आज शाहू महाराज छत्रपती यांची नवीन राजवाडा येथे भेट घेत त्यांचे अभिनंदन केले. आगामी loksabha निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा ठाम विश्वास आमदार पाटील यांनी दिला. महाराजांचे नाव आल्याने महायुतीतील पक्षाचे नेते गडबडीत आहेत. मात्र महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष महाराजांच्या सोबत आहेत. आम्ही पाच दिवसांपूर्वीच प्रचाराला सुरुवात केली आहे. आमची निवडणूक बिनविरोध झाल्यासारखी आहे, कारण लोकांच्या मनात महाराजांच्या विषयी प्रचंड प्रेम आणि आदर आहे, असा विश्वास आमदार pn patil यांनी व्यक्त केला. या loksabha मतदारसंघात तीन आमदार आमचे आहेत. महायुती जागावाटप आणि तिकीटवाटप झाल्यानंतर त्यांच्यातील आमदार, नेते कुठे कुठे जातील सांगता येत नाही. जे नाराज असतील त्यांच्यासोबत आमच्या चर्चा सुरू आहेत, असे सूचक विधान हे आमदार पाटील यांनी केले. उमेदवारीसाठी महाराजांच्या आम्ही पाठी लागलो होतो. सुरुवातीला महाराज यांचा उमेदवारीसाठी नकार होता. देशातील पहिली घटना असेल ज्यांना काँग्रेस स्वतःहून महाराजांकडे उमेदवारी देण्यासाठी आली आहे. महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष आम्ही महाराजांसोबत आहोत. इतर पक्षातील नेतेही आमच्या संपर्कात आहेत. आम्ही आताच त्यांची नावे उघड करणार नाही, असे सूचक विधान आमदार पाटील यांनी केले. महाराजांच्या समोर विरोधकांना योग्य उमेदवार मिळत नाही. अजूनही त्यांची परिस्थिती ह्याला विचार त्याला विचार अशीच आहे. महाराजांच्या समोर कोणाचा टिकाव लागणार नाही, हे विरोधकांच्या लक्षात आले आहे, असा टोला काँग्रेस आमदार पाटील यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.